नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी तुमच्याबरोबर अतिशय चमचमीत व चविष्ट अशी भाजी टिफिनसाठी घेऊन आली आहे. बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये भाज्या नसतात, त्यावेळेस ही भाजी तुम्ही टिफिनसाठी करू शकता. ही भाजी सकाळच्या घाईगडबडीमध्ये कमी वेळात झटपट तयार होते. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. इथे मी कढईत दोन चमचे तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी फुटल्यावर पाव चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं तेलावरती तडतडल्यावर तीन ते चार कढीपत्त्याची पाने घालायची. सोबतच चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आणि सर्व चांगलं तेलावरती फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि सर्व चांगलं हे परतवून घ्यायचं आहे. कांदा चांगला तेलावरती लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. नंतर यामध्ये पाव टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायची आणि हे सर्व चांगलं एकत्र परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची, सोबतच अर्धा लहान चमचा हळद घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायची आणि सर्व एकत्र चांगलं दहा सेकंड्सपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. टोमॅटो चांगला तेलावरती एका मिनिटांपर्यंत फ्राय झाल्यावर यामध्ये एक तास पाण्यामध्ये भिजवलेली मूगडाळ घालूया आणि आता चमच्याने सर्व भाजी खालपासून वरपर्यंत चांगली परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा चमच्याने चांगली ही भाजी परतवून घ्यायची आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आता जवळपास पाच ते सात मिनिटांनंतर भाजीवरचं झाकण काढून भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित चमच्याने परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून पुन्हा भाजी पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायची. मध्यम आचेवरती भाजी चांगली पाच ते सहा मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता पाच मिनिटांनंतर झाकण काढून भाजी आता आपण चेक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी चमच्यावर थोडी भाजी घेतली आहे. आता आपण ही डाळ थोडी प्रेस करून बघायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाजी छान शिजलेली आहे. आता आपण भाजीवरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चमच्याने ही भाजी सर्व एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सकाळच्या घाईगडबडीमध्ये टिफिनसाठी मुगाच्या डाळीची थपथपीत भाजी तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ही भाजी चवीला खूपच रुचकर लागते.
जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत सखी संगिनीज किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.